निर्भय व युवा ग्रामीण पत्रकार संघ एकदिवसीय अधिवेशन आणि पुरस्कार वितरण सोहळा पुणे येथे उत्साहात संपन्न. पत्रकार आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांचा त्यांच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल देण्यात आले पुरस्कार. महाराष्ट्राच्या संपूर्ण जिल्ह्यातील कार्यक्रमाचा शुभारंभ पुणे येथून. समाजातील प्रत्येक घटकांच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर असलेल्या निर्भय व युवा ग्रामीण पत्रकार संघ एकदिवसीय अधिवेशन आणि पुरस्कार वितरण सोहळा पुणे येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन येथे विविध मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून श्री गणेश कचकलवार, राष्ट्रीय अध्यक्ष निर्भय व युवा ग्रामीण पत्रकार संघ, उद्घाटक म्हणून श्री तानाजीभाऊ जाधव टायगर ग्रुप अध्यक्ष, तसेच श्री कॅप्टन परिमल फुलसुंगे, श्री एस पी राठोड, श्री प्रेममूर्ती नवनाथ लिमन, आंतरराष्ट्रीय कीर्तनकार, शिवव्याख्याते हरिभक्तपरायण यशवंत महाराज फाले, महाकाल भक्त उज्जैन श्री महंत डॉक्टर श्रीकांतदास धुमाळ महाराज, दादासाहेब फाळके पुरस्कार प्राप्त, न्यू होम मिनिस्टर प्रस्तुत क्रांतीनाना मळेगावकर इत्यादी प्रमुख उपस्थितीत होते. पत्रकार दिनानिमित्त प्रमुख पाहुण्यांनी सर्व पत्रकार बांधवांना शुभेच्छा दिल्या. तर राष्ट्रीय अध्यक्ष गणेश कचकलवार यांनी पत्रकारांना शुभेच्छा देत आपल्या प्रमुख मागण्यांसाठी मुंबई येथे गेल्या काही दिवसात धडक मोर्चा राहील, तसेच प्रत्येक पत्रकारांनी कुणालाही न घाबरता निर्भयपणे पत्रकारिता करावी. संघटनेतील पदाधिकारी आणि सदस्यांच्या काही समस्या असतील तर थेट मला फोन करावा, जेणेकरून त्या समस्येचे समाधान झाले पाहिजे. आणि इथून पुढे निर्भय आणि युवा ग्रामीण पत्रकार संघटनेमार्फत सामाजिक संघ, माहिती अधिकार, पोलीस मित्र संघ आणि इतर संघामार्फत गाव तिथे शाखेचे नियोजन करून गोरगरीब जनतेच्या समस्यांचे तात्काळ निराकरण झाले पाहिजे आणि महाराष्ट्राबरोबरच संपूर्ण भारत भ्रष्टाचार मुक्त व्हावा यासाठी नक्कीच प्रयत्न करणार असे अध्यक्ष यांनी सांगितले. या एकदिवसीय अधिवेशनामध्ये श्री कॅप्टन परिमल फुलसुंगे, श्री एस पी राठोड शैक्षणिक, माननीय श्री प्रेममूर्ती नवनाथ लिमन सामाजिक, श्री प्रताप निंबाळकर उद्योजक, श्री अक्षय राजीव शहरकर पर्यावरण संरक्षण, श्री शिवाभाऊ पासलकर सामाजिक आणि पोलीस मित्र, सौ श्रुती वैभव कडणे पोलीस दामिनी पथक, सौ आरती शिवाजी जाधव पोलीस दामिनी पथक, श्री गजानन लोंढे संगीत, माननीय सौ अर्चना धुरदेव सामाजिक, श्री अजित निंबाळकर उद्योजक, माननीय श्री समीर इंदलकर गडकिल्ले संरक्षक, भारती विद्यापीठ police station staff, Kumari Sahyadri Krantinana Malegaonkar celebrity संगीत, श्री विजयजी मोरे उद्योजक, माननीय श्री राजेश तिवटे प्रेरणादायी प्रवक्ते आणि लेखक, हरिभक्तपरायण यशवंत महाराज फाले आंतरराष्ट्रीय कीर्तनकार आणि शिवव्याख्याते, श्री उमेश लोंढे गृहरक्षक दल Pune, doctor Raju Panchal best food international trainer, दिग्दर्शक लेखक अल्ताफ शेख, श्री शिवाजी फुलचंद मुसळे सामाजिक झेप फाउंडेशन पुणे संस्थापक सचिव श्री माणिक देवकर, क्रीडा अधिकारी, माध्यमिक शिक्षण विभाग पुणे, कुमार कबीर शशी कंधारे सर्वोत्कृष्ट बालकलाकार, कुमार आरुष श्रीपाद हुबळीकर इत्यादी विविध क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कार देण्यात आले. तसेच पत्रकार दिनी निर्भय आणि युवा ग्रामीण पत्रकार संघ परिवारातील श्री अमोल कोमावार, लक्ष्मण टेकाळे, विजय सूर्यवंशी, पुरुषोत्तम कुडवे, विनोद कणाके, प्रफुल्ल नान्ने, कुलदीप सुरोशे, अवंतिका म्हात्रे, सुनील सूर्यवंशी, उत्तम ब्राह्मणवाडे, विजय काळे, गजानन काळे, संगमेश्वर कांबळे, आनंदराव शिनगारे, कुसुम पारटकर, माधुरी पिंगळे, सुलोचना जाधव, शरद तांबे, समाधान कांबळे, राजश्री गवळी, मार्कंडेय सिरामवार, सिद्धार्थ धंद्रे, करण धोंगडे, भूषण साळुंखे, बालकृष्ण भोसले, सागर सातपुते, संगीता क्षीरसागर, विजयकुमार उघडे, सृष्टी पाटील, मंगेश जाधव, गणेश किनकर, विशाल अडागळे, कांताभाऊ राठोड, गणेश महाडिक, संदीप जाधव, प्रतिभा महालकर, गोपाल बांदल, रजत खाडे, रंजना आडे, शशीम कांबळे, जतीन बोरसे, सागर सातपुते, मनीष ताडे, श्रीहरी अंभोरे, मधुकर गोंगले, इरफान शेख, मंगेश जाधव, गोकुळ देवरे, गुलामगौस शेख, धनंजय हजारी, प्रभाकर धनगर, शब्बीर खान, सरवर खान, सुरेश जीवकाटे, नवीन निश्चल एनोरकर इत्यादी पत्रकारांना उत्कृष्ट पत्रकार म्हणून सन्मानित करण्यात आले. यावेळी पुणे जिल्हा आयोजित एकदिवसीय अधिवेशन आणि पुरस्कार वितरण सोहळ्यानिमित्त पुणे जिल्हा कमिटीच्या वतीने जिल्हाध्यक्ष श्री विशाल अडागळे, संदीप जाधव, गोपाल बांदल, कांताभाऊ राठोड, गणेश महाडिक, गहिनीनाथ राजे, अमित तांबे, राजेंद्र पन्हाळे, प्रतिभाताई महालकर, वसुधाताई नाईक, आशाताई प्रदीप बोराम, सचिन शहाणे, सचिन बुर्डे, अनिल रडेकर, रिपीट सचिन बुराडे, अनिल रडेकर, महालिंग स्वामी, शरद पवार, ज्ञानदेव शिंदे, अमित मोरे, सतीश कोकळे इतर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री विशाल अडागळे, सूत्रसंचालन दिवटेसर यांनी केले आणि प्रतिभाताई महलकर यांनी आभार मानले.